टाइम आहे लग्नाला आणखीन दहा मिनिटं का? बरं बरं आलो, दहाच मिनिटात आलो तुमच्यापाशी, आलो दहा मिनिटात.
ए भया काम कर की, दोन मिनिटासाठीच गाडी ती पाहुणा एक स्टँडवर येऊन थांबला, त्याची पिशवीच राहिली घरी गाडी.
हा, पण आता मी लग्नाला निघालोय, दहाच मिनिटं टाइम आहे.
अरे दोनच मिनिटं त्याची गाडी यायचा टाइम झालाय. ऐक ऐक
अहो मी लग्नाला निघालोय, मला उशीर झालाय.
ऐक, पाहुणा चाललाय मुंबईला, ते पुणे गाडीने जाणार आहे, फक्त ही देऊन येतो, नको नको, एक दोनच मिनिटात आलो, दोन मिनिटात आलो म्हणून दोनच मिनिटात आलो.
नाही राव, मला उशीर झालाय लग्नाला. हो, एक मिनिटात येत आहो का माघारी?
हा एकाच मिनिटात आलो, काय टेन्शन नाही.
नक्की येत असताव का?
अरे नक्की, अरे बेटा ही द्यायचं मी थांबतच नाही तिथं. चाल चालू मध्ये शी असं त्याच्यापाशी देतो, माघारी फिरतो.
शंभर
ही राहील रे, मुंबईला चालला होता.
शंभर टक्का येत असला तर जाव. मी लग्नाला निघालोय, उशीर झालाय मला लय.
अरे इमानदारीने येतो रे, काय खोटं बोलणार आहे का मी? आहे का तसला माणूस?
जावा जावा, या लवकर या, पण माझं काम आहे बरं का.
हो इथंच थांब.
मी इथंच थांबतो, वाट बघतो तुमची, लवकर या बघा,
होय लगे एक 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 मिनिट लगेच येतो बरं का.
लवकर या बरं का, लवकर या, जायचंय मला.
काय झालं गाडीला, काय चालूच होईना गाडी तर मागून आणली आहे, घोटाळा झाला काही गोगे, बघावं लागेल एखादं गॅरेज कुठं तरी नीट करावं लागणार आहे गाडी. चला जाऊ ढकली तर काय.
बालाजीराव, मानक्याचा आज काय थांग पताच लागाना गेला रे.
काय जाऊ द्या, नास काय उगाचीच काय त्याचा नाद करीत राहायचंय. मी काय म्हणतोय तुम्हाला, सहा महिन्यावर ग्रामपंचायत आली, काय नियम धरलाय का नाही तुम्ही?
हम्म.
काही
अरे जाळ टाकायलोय, पण काय तुम्ही मला सहकार्य करायचं. ह्या वेळेस मी तुम्हाला सरपंच करतो बालाजीराव, तुम्हाला.
नग मला सरपंच नग व्हायचं, ह्यावेळेस तुमचा बोऱ्या वाजणार आहे आणखी एकदा.
काय
जवळच्या माणसाने दगं दिल्यावर काय होत असतंय
अरे म्हणतो काय नेमकं तुला म्हणायचंय तरी नेमकं काय?
नेमकं काय म्हणजे ओळखून घे जावा की पस्तीस वर्षे गावगाडा हाकलाय तुम्ही, न तुम्हाला तेवढं कळत नाही होय. जवळच्या माणसाची चळ बिचळ वाटत नाही का तुम्हाला काय?
अरे तरी म्हणतोय ना ना असा फटकून फटकून सारखं माझ्यापासून वागत आहे. मला चाड्या करणाऱ्या नाड्याच लक्षात आल्या पाहिजे बघ बालाजीराव.
कोवा यायचे ते सावध व्हा, शहाणपणा. नाना स्वतःच्या पॅनलच्या तयारीला लागलेत.
काय
पॅनल आगा उभा करणार, पॅनल.
ना ना आणि पॅनेल उभा करणार?
हा का त्यांना जमायचं नाही का?
अरे त्याच्या जीवावर तर पस्तीस वर्ष मी सरपंच होतो, ना ना त्याला वेगळा पॅनेल करणार?
पस्तीस वर्ष सरपंच त्याच्या जीवावर होता आणि आठव्या वेळेस पडला कोणामुळं?
आला बालाजीराव पॉइंट आहे.
मला काय म्हणायचंय, कोट्याला तुम्ही टेकन दिलं एखादं लाकडाचं मिडीचं, कोटा कावा पडेल ती मेड काढून बाजूला जाईल तवा.
हा बरोबर आहे, मेड निघाली की.
या मागच्याच इलेक्शन मध्ये नाना तुम्हाला दागा दिलाय
आयला बालाजीराव तुम्ही म्हणता ते काहीतरी तथ्य नक्कीच असणार आहे बघा.
तो ते म्हणजे आपण खोटंच बोलत नाही कधी.
मी म्हणतोय माझा एकर अर्धा एकर सारखं घेतच कसं काय राहतोय, मला चिटकूनच सारखा असतोय.
कसं काय राहतोय म्हणजे तुम्हाला अव तसंच असतंय गावगाड्यातलं राजकारण, तुम्हाला काय कळायचंय?
पण बालाजीराव
हा
नानाला आता बघितलंच पाहिजे बघ.
काय नाही, तुम्ही बघू शकत ना.
बोला की.
ते लाईटीच एक करून घे त्याच ते काम बरं का.
हा
ते कारभार एक साफ करून घे.
बरं.
मला गेला लावून झाल्यावर देऊन टाका फोन तुझ्या.
तुम्ही तर काय लक्ष घालायला लावतो
अरे काय झालं बालू, पोरग गेलं लग्नाला, आता हे नवीन आहे आपल्या काही चंद्र लावते की आले की लगेच दिले गाडी लगेच येतो चक्कर मारून,
नाही म्हणा
त्याच्यामुळे बसलो आपलं इथं.
नाही, पण ते बरं बी झालंय बरं का.
काय
तुम्ही गावगाड्यातून लक्ष कमी करायला होतं.
केलंय थोडं कमी आता, बाद झाले की आता हे पोरं इकडे तिकडे गेली म्हणजे असं लक्ष राखत बाहेरचं आपलं थोडं.
हा गाव बी शहाणा नाही, पण मी खरं सांगतो तुम्हाला, गावचा करता जाता शहाणा माणूस नाही हो.
हा हा का काय झालं
काय झालं म्हणजे आता पस्तीस वर्ष सरपंच कुणाच्या जीवावर झाला
आपल्याच
आणि पडला म्हणतोय तुमच्यामुळे आठव्या वेळेस. आणि त्याच्या पुढे जाऊन तर काय म्हणतोय माहिती का, की नाना सोबत असला त्यानं पडला समजा.
असं आपण म्हणतोय
मी म्हणायचं सांगतोय,
माझ्या जीवावर पस्तीस वर्ष सरपंच राहून,
मी म्हणतो मग पडलोच आठव्या वेळेस मी कसं कोणाच्या जीवावर पडलो, ह्यांच्या जीवावर पडलो.
अरे त्याला पाच मतच त्याला जोडता आली नाही ती आणि पडला. मी पडला काय?
हा हा त्यांचं काय म्हणणं माहित आहे का, ते जर मला सरपंच करू शकत होता तर मग स्वतःच का झाला नाही? मी माझ्या जीवावर झालो तो सातवी वेळेस, आठव्या वेळेस ह्याच्यावर भरवसा टाकला आणि ह्यानं सगळं शेण खाल्लं असं म्हणणं आलं.
का वार्ड माझ्या माग होता, ना ना तुम्ही सरपंच व्हा सरपंच व्हा, पण मी म्हणलं बाप्पा पहिल्यापासून सरपंच आहे, करते आपण आहे की मागे,
नाही नाही, ती ससं उठायला आणि कुत्रा हागायला वाचायला गाठच पडत असत, तसं काम झालंय तुमचं.
पण आपा असा लास्तर वागला असं वाटलं नव्हतं.
राजकारणात शहाणी लोक असते ती, लाचरच असते ती. एवढंच की उघड होत येत नाही ती राजकारणी, आणि जी उघड झाला का ती लाचर, आणि ती लाचर उघड झाला नाही ती राजकारणी. ही त्यातलं गणित आहे. ही यांचं गोष्ट निराळी दिसायली ह्या वेळेस तुम्हाला ते पॅनल मधून वगळणार आहे.
हो येणार आहे. अरे हे हे कलियुगच कसं आहे बरं का, जिसके धंदे काले वो है भगवान वाले, असलं आहे कलियुगी, आहे का नाही?
मला तर नाही लावत तसं, तुम्ही काय बी म्हणा, पण ह्या वेळेस ती तुमच्या विरोधातच जाते.
अरे हे बघ सरपंच, सगळं मला माहित आहे, काढ्या ना काढ्या, तू तू त्याची काळजी करू नको.
मला कुठे राजकारणाचा नाही आपण
पॅनल पॅनल मी मिनिटात उभा करतो त्याच्या विरोधात, त्याला काय लागत आहे?
बाकी काय बी लक्ष देईल, राजकारणात आपण काय शिरत नाही.
आपाचा जर असा डाव असेल माझ्या विरोधात तर पस्तीस वर्षाचा हिसका पंचवर्षीला काढतो या.
बघा हो, आता ते पहा पुन्हा आणि माझं नाव सांगताल बाल्याचं असं म्हणला म्हणून मी उगं तुम्हाला हे प्रेमानं म्हणून सांगितलंय, नाहीतर राजकारणाचं आपलं काय कुठे घेणं देणं आहे का? आपण का वाचतोय का?
असू दे असू दे, मला बी अंदाज येऊ दे थोडा.
कुणाची गाडी कुणी चुरली की, कुणाची गाडी
हे बघ ये
मेकॅनिकल
कुणी चुरली की.
ओके, असली गिऱ्हाईक येते त्याच्यामुळे थांबावं लागतं.
अहो, मेकॅनिकल येतो का?
मेकॅनिकल गाडी बंद पडली राव, लव- लवकर बघा गाडी.
काय झालंय काय झालंय काय झालं त्याला?
काय झालं की चालू मध्ये बंद पडली.
मध्ये बंद पडली?
हा बंद पडली चालू मध्ये.
बरोबर आहे. काय आणलं मासं पिसं आणलं काय?
नाही नाही, पाहुणे पाहुणे चालले तर मुंबईला, त्यांची बॅग राहिली म्हणून चाललोय द्यायला.
हा मुंबईच्या पाहुणे जास्त बॅग.
अरे ह्याच्यावरून ओळखा की ह्याचं पाहुणं कसलं दलिंदर असतील. काय राव,
ही स्टँडवर थांबली तर गाडी घेऊन जात होता, बंद पडली.
हम्म.
काय झालंय बघा बरं. सवर थांबू का मी, बसू का इथं?
बस बस बस, जरा काय करतो ट्रायल मारतो मी, काय झालं बघतो याला.
लवकर या बरं का माघारी. चालू झाली नाही मला, बघा होतं का चालू.
तुझ्यापेक्षा चालू झाले बंद पडेल.
चालू करू बी नका, पैसे तर काही चेरा आधी द्या, दहा पाच रुपये तिथे काय झाले.
ट्रायल मारून येतो.
बाल्या तू कशाला बसला इथं?
माझा काय संबंध आहे, तो आपल्याला बोलायचं नाही.
अरे मी तुला माणुसकीच्या नात्यानं बोललोय राव.
का बसला म्हणजे उन्हातानात मरू काय तिकडं.
जाऊ दे बाबा, तुला बोल नसतो मी आहे टेन्शन मध्ये.
मग मी मीच म्हणत होतो मला बोलायचं संबंध नाही.
गाडी बंद पडली माझी, मी आहे टेन्शन मध्ये, जाऊ दे.
तुझं हट्ट बंद पडायला पाहिजे, हट्ट, त्याच्याशिवाय तुझ्या करामती बंद पडणार नाही. गाडी कोणाची आणली सोडून?
माझी गाडी काय साधा माणूस आहे का, काय बिघडत नाही.
हो घेतली नाही. तो माणूस जर्सी आहे ती माहिती आहे, साधा नाही तू, पण कवा घेतली हं?
हो घेतली तुला सांगू ना संध्या गोष्टी करू का मी?
नाही ते मधला हुटी घेतला ऐकला का?
खोट काय उगा आणला होता मागून, पण गाडी माझी आहे आता खरी, मी काही खोटं बोलत नाही.
मायला गाडी तर चालूच आहे की पलत याला बशीत आला नाही मानक्याला. हॅलो, सरपंच नाही का घरी? मला आता ही गाडी काय सरपंच आणतो आणतो सरपंच आणतो. सरपंच सांगितलं का? सरपंच येतो असं ना तरी
हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया, गामछा भी खुल गया मेरा, लेंटी ये देखिए।
सकाळी. कोण? हॅलो हॅलो, कोण आहे?
ना ना मी बोलतोय. कवर झालं गाडी नेली तुम्ही.
आता गाडी ट्रायल मारायला चालू असते, ट्रायल काय इतक्या लवकर होते काय?
इतके जास्त करा, मला जायचंय महत्वाचं आहे. गाडी जाईल बरं का, ती पाहुण्याची पिशवी राहिली तिथं आमच्या.
आणि आता पहिला प्रॉब्लेम सापडला, अजून एक चक्कर हाणतो, बघतो काय झालंय.
लवकर या गड्या, हे काय उपयोगाचं नाही बघा. या बरं लवकर.
हा हा.
अरे मॅकनिकल कुठं गेला राव मालक तुम्ही? चार तास झालं राव, बघा काय करायचंय.
लागणार आहे.
हे मुंब मुंबईला जाणारा पाहुणा निमित्त पोचला असेल राव, मला पिशवी द्यायची होती त्याची. ट्रायलला गेलाय का कुठं कुठे गावाला गेला, काहीच का नाही गेला. लग्नाला गेले मग माझी गाडी घेऊन का? मी तर मागून आणलेली गाडी होती राव. त्या माणसाला लग्नाला जायचं होतं तर मारीलच ती माणूस माघारी गेले. कधी येते आणि काय करायचं राव, एवढे धंदा काहीतरी. अरे ना ना गाडी कुठे ट्रायलला म्हणून नेले तुम्ही?
होय, कुणाची गाडी? कसली गाडी?
माझी गाडी तुम्ही नाही का नेली ट्रायलला म्हणून?
तुझी गाडी?
हा
होय, कसली गाडी?
गाडी मोटरसायकल आयटीत बसून गेलो घेतून ट्रायलला म्हणून.
अरे मी सायकलवर हिंडतो, मी सायकल पंक्चरला लावली तिथं.
अहो मारील होती माणूस मला, मागून आणली होती मी गाडी.
मी काय करू तुला मारेल मग?
ती माझी माझी गाडी द्या.
तुझी गाडी?
हा माझ्या इतकं वाईट नाही तुम्हाला सांगतोय मी.
कुणाची गाडी? कसली गाडी?
का तसं बदलायला लागला राव तुम्ही? शाना करता माणूस तुम्ही लागला होत्या बाल्यासारखं स्वाम्यासारखं करायला.
काय बोलतो? गाडी व्हायला मला गाडीच इथे का चालवायला गाडी? म्हणजे माझी गाडी.
काय येडे धंदा किंवा
अरे मी सायकलवर हिंडणारा माणूस.
नका टिंकल करू माझे तुम्ही.
अरे कुठली गाडी?
तुम्ही नेली बरं का ना, मला मी मानकी आहे, मी काय बी करू शकतो मग तुम्हाला.
होय. कसली गाडी आपलं आपल्याला माहित नाही गाडी पिढी काय माहित नाही.
हा मला बोधे जाण नका तुम्ही.
अरे कसली गाडी काय काय मला काय घोटाळाच काय नाही याचा.
ना ना गाडी म्हणतो मी,
अरे ना, काय झालंय काय झालंय?
गाडी ट्रायला म्हणून घेऊन गेला. ही ती कुठे नेऊन सोडली गाडी काहीच माहित नाही.
मी गाडी घेऊन येलो ह्याची.
अरे असं नसते ना ना वागत.
अरे कोण वागत आहे तसं?
अरे ना ना पण तसं नाही ना.
मग काय तर मीच तसा का सारखं माझ्यावर शब्द का तुमचा समजायचा?
ना ना ही बरं नाही बघ. हिची गाडी कशाला नेली तू?
अहो मागून आणली हो मी गाडी.
कशाला नेली गाडी? कोणाची गाडी? कसली गाडी?
आहे ना.
का तुम्हाला सांगतो हे बघ, पाहुणे तर पोर हे राहिलं होता इथं मुंबईला, तर मग काय त्या दिवशी आलेला पाहुणा आज गेलाय.
हा पण असली पिशवी घेऊन येत असते का मुंबई?
हा मागून आणलेली गाडी घेऊन गेला ही
गेट फिरायला कोणी येईल तुझी गाडी?
ट्रायल म्हणून घेऊन यायला तुम्ही.
कुठाने सांगेल तुला
हा बा
ए, थांब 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 ना ना गाडी नेली का?
कोणी येईल?
हा खोटं वाटतंय. त्या काय बाली आला, ए बाली इकडे इकडे.
ए चालू इकडे रे.
हो का हो का ह्यालाच घेतलेली आहे बा साहेब.
कुठे आहे गाडी?
अहो
दोन मिनिटात काय झालं विषय, भावाची गाडी होती.
हा
आत्ता आलो म्हणला दोन मिनिटात गाडी बी तिकडं हे बी तिकडं.
हा
अहो साहेब ऐकून द्या, आता काही सुद्धा नाही. तिथं बालू आता बालू खोटं बोलायचं नाही. मी येरीवारी कसा नालाय का असं आज खरं सांगायचं. मग मी गाडी घेऊन आलो तर नाना ट्रायलला म्हणून गाडी घेऊन गेला का नाही?
गेलं असतील काय सांगता येत नाही.
राहील ना मी
हा
माझं काय झालं साहेब, माझं आले डोळं, मला काय जवळच दिसायला गेलंय.
मी मला काय
कोणी गाडी आणली कोण घेऊन गेलंय की बघा.
हो, दुसऱ्याची गाडी आणली.
मग तुम्हाला बोललाच तेव्हा की रे
काय बोललो तुला
तू तुम्हाला गाडी कुणाची आणली, इकतच आणली का, लक्षात नाही का?
हॅलो हॅलो ए नाही, दुसऱ्याची गाडी आणली, ह्याला कशा दिली ट्रायलला?
साहेब?
साहेब गाडी बंद पडली होती.
हा
मी इथं गॅरेजवाल्याकडे आणलं, हे गॅरेजचा मालक आहे म्हणलं, ही ही गॅरेजचा मालक आहे म्हणलं, मेकॅनिकलला सध्या विचारलं तुम्ही वाटलं तर.
मला काय काही तू कोण आहे?
साहेब, ती माय मी मालक आहे म्हणून गेलं की गाडी घेऊन माझी कोण?
काय सांगताय? काही मला कुठे लग्नाला लग्नाला गेले तर काय ते
अरे खरं बोल की मला कशाला बोलतो नाही का तू? ही ही गाडी घेऊन गेला माझी.
आपा नाना गाडी नेते का?
मला तसं वाटत नाही, पण काय सांगता येत नाही माणसाचं. बघा लय माणसं वाईट आहे ती आताच्या जमान्यात.
नाना
काय
तुमचं काय?
ह्याच्याकडे गाडी असली तर नेसेल, ह्याच्याकडे गाडीच नाही की.
हे कसं म्हणते तर ह्यानं गाडी नेली माझी.
साहेब काही बी असलं तर आपल्या गाडीचा तुम्ही सोक्ष मोक्ष लावून द्यायचा.
ह्याची गाडी नेमकी कशी चोरून आणली होती का कशी नेली?
हो का?
काय चोरावर मोर झाला का?
हे तुझ्या भावाची गाडी, हे मानके आणि हे तुमचं तुम्ही बघा.
थांबा ए थांबा, इकडे ऐका.
साहेब साहेब ऐका
काय मला सांगा, काय झालं सविस्तर सांगा मला.
सविस्तर म्हणजे आमच्या भावाकडून ह्यानं गाडी मागून नेली.
नेली का तो गाडी?
आता आलो मग दोन मिनिटात.
मी घेतली आमच्या भावाची गाडी पडली बंद म्हणून गॅरेजला, ऐका गॅरेजला आणली ती नाना ट्रायल म्हणून घेऊन गेलं.
गाडी नेली का ह्याच्या भावा कोण? गाडी कुठे आहे मग?
कोणाची गाडी?
दुसऱ्याची गाडी तू कशाला देतो तिसऱ्याला ट्रायलला?
गॅरेजला लावलेली घेऊन गेला हे माणूस वर मालक आहे म्हणून.
कोणाची गाडी? कसली गाडी?
गाडी कसली आहे तुमची?
Hero Honda Shine, गाडी सहासष्ट बत्तीस.
गाडीचा नंबर काय? नंबर? हा, कुठे आहे गाडी?
ह्याने नेली म्हणून साहेब
हा मी कशाला नेली तुझी गाडी?
तुम्ही मालक आहे मला गॅरेज, मग तुम्ही जर ट्रायलला म्हणून गेले की
काय ह्यांनी नेले? ह्यांनी नेलेला पुरावा दाखव मला. कुठे आहे पुरावा?
न्या साहेब न्या.
मी मालक आहे.
साहेब पुरावा काय असणार आहे साहेब?
नाही नाही मा साहेब, माणसं नालायक नाही, महानालायक आहे, नालायक नुसता.
न्या बघा. ह्याला न्या. न्या न्या न्या.
चल.
तर मी कोण
असं घेऊन बसवायला खाली.
गेल्या वेळेस दारूचा धंदा बरा होता त्याच्या गाड्या खायला चोरायला.
तिथे आहे का मागचा?
हा हा हा, तिथे तिथे तिथे.
उगाच हाता पाय पडला तुला सोडलं मागच्या वेळेस.
हाना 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 साहेब, हाना हाना हाना.
है ना, है ना.
हा? चल तू. चल.
न्या न्या न्या.